महाविकास आघाडी आणि manase यांनी संयुक्तपणे निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांमधील घोळाविरुद्ध satyacha morcha काढला. हा मोर्चा मुंबईतील आझाद मैदानातून सुरू झाला आणि यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या मोर्चामध्ये महाराष्ट्रातील विरोधी पक्षांची एकजूट दिसून आली. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, manase प्रमुख raj thakre, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार आणि काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात हे सर्व एकाच मंचावर उपस्थित होते. या नेत्यांनी एकमुखाने निवडणूक आयोगाविरुद्ध संताप व्यक्त करत मतदार याद्या स्वच्छ करा, दुबार मतदार हटवा आणि मगच निवडणूक घ्या अशी मागणी केली. या मोर्चातील सर्वात चर्चेचा भाग ठरला ते म्हणजे राज ठाकरेंचं भाषण आणि त्यांनी मनसैनिकांना दिलेला आदेश. raj thakre यांनी आपल्या खास शैलीमध्ये सत्ताधाऱ्यांवर आणि निवडणूक आयोगावर थेट निशाणा साधला. ते म्हणाले, आज निवडणूक आयोगामध्ये काही लोक बसली आहेत जी सत्ताधाऱ्यांसाठीच काम करत आहेत. निवडणुका प्रामाणिक पद्धतीने होत नाहीत तर ठरवून जिंकवल्या जात आहेत. सत्ताधारी पक्षातील एक आमदार स्वतः सांगतो की मी 20,000 मतं बाहेरून आत आणली, म्हणजे हा सत्तेचा माज आणि लोकशाहीचा अपमान नाही का, असा प्रश्न raj thakre यांनी उपस्थित केला. यावेळी raj thakre यांनी मंचावरून एक मोठा गठ्ठा दाखवत सांगितलं की या गठ्ठ्यामध्ये सर्व पुरावे आहेत की राज्यामध्ये किती दुबार आणि तिबार मतदार आहेत. raj thakre यांनी दावा केला की हजारो मतदारांनी दुबार मतदान केलं आहे आणि ही सगळी माहिती त्यांच्या हातात आहे. raj ठाकरेंनी विविध मतदारसंघामधील दुबार आणि तिबार मतदारांचे आकडे देखील सांगितले. raj thakre पुढे म्हणाले की मतदार याद्यांमधला हा घोळ म्हणजे लोकशाहीची थट्टा आहे. जो मतदार रांगेमध्ये उभा राहून मतदान करतो त्याच्या मताला काहीही किंमत उरली नाही. त्यामुळे आता आपल्याला जनजागृती करावी लागेल. घराघरात जाऊन लोकांना सांगावं लागेल की या निवडणूक यंत्रणेमध्ये किती घोळ चालू आहेत. राज ठाकरेंनी पुढे बोलताना मनसैनिकांना एक आदेश दिला. raj thakre म्हणाले, जर दुबार आणि तिबार मतदान करणारा मतदार मतदान केंद्रावर दिसला तर त्याला तिथेच पकडा आणि फोडून काढा आणि मगच त्याला पोलिसांच्या हाती द्या, त्याशिवाय हा प्रकार थांबणार नाही असं raj thakre म्हणाले. दरम्यान या मोर्चामधून महाविकास आघाडीनं एक संदेश दिला. मतदार याद्या पारदर्शक झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नका. लोकशाहीवर विश्वास ठेवायचा असेल तर मतदार यादीतील प्रत्येक नाव स्वच्छ आणि खरं असायला हवं. आजच्या सत्याच्या मोर्चातून केवळ निवडणूक आयोगालाच नव्हे तर सत्ताधाऱ्यांनाही एक इशारा देण्यात आला की महाराष्ट्रातील जनतेचा आवाज दाबता येणार नाही. लोकशाहीला वाकवायचा प्रयत्न झाला तर जनता रस्त्यावर उतरेल आणि आजचा मोर्चा त्याचाच पुरावा आहे असं महाविकास आघाडीकडून सांगण्यात आलं. दरम्यान मुंबईतील या मोर्चामुळे आता निवडणूक आयोगावर आणि सत्ताधाऱ्यांवर दबाव वाढला आहे. आता पाहावं लागेल की या सत्याच्या मोर्चानंतर खरोखरच मतदार याद्यांमधील सत्य बाहेर येतं का की पुन्हा एकदा राजकारण सुरू होतं.